श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, या जगात साधी माणसं नेहमी फसवली जातात, कारण ती चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवतात. आयुष्यात साधं सरळ असणं वाईट नाही, पण जर तुम्ही फसवले जात असाल तर वेळीच सावध व्हा. उधार देणे आणि घेणे यात कधीही पडू नका, त्यामुळे चांगल्यात चांगले नातेही खराब होतात. आपण उधार दिले किंवा घेतले तरी त्यामध्ये आपल्याला मानसिक त्रास होतोच असतो. त्यामुळे त्या गोष्टींपासून शक्य तेवढे माणसाने दूर राहावे. इतरांना कमीपणा दाखवून आपण खूप स्मार्ट आहोत असे कधीही दाखवू नये. त्यामुळे इतर लोक आपल्या मागे आपल्याबद्दल वाईट बोलायला सुरुवात करतात. आपल्या खाजगी गोष्टी कोणालाही सांगू नका, अगदी आपल्या मित्रालाही सांगू नका. आपण खाजगी गोष्टी जेव्हा आपण इतर कोणाशीही शेअर करतो तेव्हा ते त्याचा गैरवापरही करू शकतात आणि आपल्याला डिमोटिवेट करू शकतात. त्यामुळे आपले काही खाजगी गोष्टी या कोणालाही सांगू नये. आपण ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवत आहे तो त्या पात्र आहे की नाही याची खात्री नेहमी करत जा. कारण आपण खूप विश्वासाने महत्त्वाच्या गोष्टी जर एखाद्या व्यक्तीशी शेअर केल्या आणि त्याने आपला घात केला तर आपण पुन्हा कुणावरही विश्वास ठेवू शकत नाही. त्यामुळे लगेच कुठल्याही व्यक्तीवर विश्वास ठेवू नये. आधी त्या व्यक्तीबद्दल जाणून घेत जा, तो खरंच त्या लायकीचा आहे की नाही याची खात्री करूनच त्याच्याशी काही गोष्टी शेअर करत जा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. जय श्री स्वामी समर्थ.